आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
ढोणेवाडीत दि.९ रोजी आत्मसोहळा प्रेममूर्तीचा कार्यक्रम, परमपूज्य देवानंद बाबांच्या जीवनावरील स्मरणिकेचे होणार प्रकाशन. ज्येष्ठ संत परमपूज्य प्रेममूर्ती देवानंद बाबा यांच्या जन्मभूमीत निपाणी तालुक्यातील ढोणेवाडी येथे त्यांना आदरांजली, त्यांच्या अस्थींचं दर्शन, सत्संग असा आत्मसोहळा प्रेममूर्तीचा हा कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती परमपूज्य साधनानंद महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिली. अहमदनगर जिल्ह्यातील कोकमठाण येथे परमपूज्य आत्मा मालिक माऊली विश्वात्मक कार्याची ओळख साता समुद्रापार केलेले तसेच आत्मा मालिका परिवारातील ज्येष्ठ संत परमपूज्य प्रेममूर्ती देवानंद बाबा यांचे शनिवारी दिनांक 29 डिसेंबर रोजी देहावसान झालं होतं. त्यांच्या कार्याची महती, भाविकांना अस्थीचं दर्शन, सत्संग व आदरांजली म्हणून येत्या 9 जानेवारी रोजी बुधवारी ढोणेवाडी या त्यांच्या जन्मगावी आत्मसोहळा प्रेममूर्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. देवानंद बाबा यांनी गेल्या 4 तपाहून अधिक काळ विश्वात्मक कार्यासाठी आपले जीवन समर्पित केलं होतं. त्यांच्या आकस्मिक निधनाने आत्मा मालिक परिवारामध्ये एक पोकळी निर्माण झाली आहे. त्यांच्या आत्म्यास श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्व आत्मा मालिक परिवार, भाविक आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाचं नियोजन याप्रमाणे आहे. दुपारी 1 ते 3 प्रेममूर्ती देवानंद बाबा यांच्या प्रतिमेची व अस्थिकलशाची गावातून भव्य दिंडी सोहळा विविध वाद्यांच्या गजरात काढण्यात येणार आहे. 4 ते 6 मौन ध्यान आणि सत्संग सोहळा होणार आहे. 6 ते 7 महाप्रसाद होणार असून याचवेळी प्रेममूर्ती देवानंद बाबा यांच्या जीवनावरील स्मरणिका व सीडीचं प्रकाशन होणार आहे. यावेळी तानाजी जाधव, बाळासाहेब नागराळे, M.K. Sadalkar, Prakash Patil, Vilas Mungale, Chandrakant Mali, Mahipati Khot, Haibati Khot, Sandeep Nagrale, Sudhakar Malge, Vishwanath Nagrale, Ramesh Nagrale, Kalavati Desai इत्यादी उपस्थित होते. सर्वांचं स्वागत व आभार प्रशांत कांबळे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी ढोणेवाडीहून शिवाजी भोरे.
समाजकार्य जोडण्याचा देवानंद बाबांनी फार मोठा सिंहाचा वाटा या विश्वात्मक कार्यामध्ये उचललेला होता. प्रेममूर्ती संत देवानंद बाबांना महाराष्ट्रात, परदेशात, कर्नाटकात या विश्वात्मक कार्यामध्ये बाबांच्या नंतर प्रेममूर्ती संत देवानंद बाबांचंच स्थान या विश्वात्मक कार्यामध्ये मानत ही लोक. त्यामुळं आज ह्या ढोणेवाडी गावाचं व पुण्यभूमी कारदगा नगरीचं फार मोठं पुण्य की आज ह्या गावात एवढा महात्मा मोठा निर्माण झालेला होता आणि त्या महात्म्याचा आज जगामध्ये कीर्ती पसरलेली होती. त्यामुळं ह्या सोहळ्याला नाव ठेवण्यात आलेले आहे की आत्मसोहळा प्रेममूर्तींचा, कारण की प्रेममूर्ती देवानंद बाबांचं कार्यच म्हणजे सगळं प्रेमाने होतं. प्रत्येक सर्वसामान्य माणूस असू दे किंवा मोठा माणूस असू दे, प्रत्येकाशी त्यांचं प्रेमाने वागणं होतं. म्हणून बाबांनी त्यांचं नाव प्रेममूर्ती संत देवानंद बाबा असं ठेवलेलं होतं. तर ह्या कार्यक्रमाची रूपरेषा 9 तारखेची अशी आखलेली आहे की दुपारी 1 ते 3 वाजेपर्यंत या पुण्यभूमी ढोणेवाडी नगरीमधनं त्यांच्या प्रतिमेसह हस्तिकलशासह नगर प्रदक्षिणा होणार. त्यानंतर 4 ते 6 आत्मामालिक माऊलींच्या भव्य उपस्थितीमध्ये व सर्व संत महंतांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या आठवणी व त्यांच्या चरणी हे आत्मचिंतनाचा सोहळा अर्पण करण्यासाठी सत्संग व ध्यान मौन ध्यान सोहळा होणार. त्यानंतर सायंकाळी 6 ते 7 मोठा भव्य असा महाप्रसादाचा इथे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी बाहेरील मोठमोठे संत देखील इथे उपस्थित राहणार आहेत.